मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर Sunita dhere Lifestyle YouTube channel मनापासून स्वागत करते. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा आणि तुम्हाला येणारं हर वर येणारं नवीन वर्ष तुम्हाला आनंदी जावं असंच मी देवाला प्रार्थना करेल. आणि कोणी कोणी आज धमाल मस्ती केली आहे नवीन वर्षाची आणि कोण कोण असं बाहेर प्लॅनिंग केलं आहे असं जाण्यासाठी, कारण की म्हणतात की नवीन वर्षाची सुरुवात आपण काहीतरी धमाल मस्ती करतो असं म्हणतात. आणि कोण कोण प्लॅनिंग केलं हेही मला या कमेंट्समध्ये सांगा. आणि <clears throat> म्हणजे धमाल मस्तीत काय काय मज्जा केली हेही सांगा तुम्ही. आणि आणि कोणाकोणाला म्हणजे म्हणजे नवीन वर्षाचे पहिला दिवस जो असतो तो कोण याने कोण कोण कोणासोबत सेलिब्रेशन केलं हेही सांगा या कमेंट्समध्ये मला. आणि तुम्हाला नवीन वर्ष ही खूप आनंदी, समृद्धीचं आणि खूप आनंदाने जावं अशीच मी देवाला प्रार्थना करेल. आणि काळजी घ्या आणि खूप सारं प्रेम असू द्या माझ्यावर. आणि देवा मी म्हणजे सॉरी मी नुकतीच म्हणजे नवीनच आहे म्हणजे यूट्यूबमध्ये असं दोन आठवडे झाले म्हणजे मी करते असं व्हिडिओ टाकते. थोडं सांभाळून घेत जावा मित्रांनो, लाईक करत जावा, सबस्क्राईब करत जावा माझ्या याने माझ्या ह्याला आय डीला आणि खूप असं प्रेम देत जावा आणि माझा व्हिडिओ बघत राहा. आणि खूप सारं असं मी म्हणेल की खूप असं म्हणजे असं व्हिडिओ काढताना खूप असं म खूप मनापासून मी व्हिडिओ काढत असते. मला वाटतं की असं आपण व्हिडिओ काढलं की थोडंफार आपलीच थोडीफार फुल नाही फुलाची पाकळी थोडी तरी आपण इतरांना दिसू असं मला वाटतं. त्यामुळे मी व्हिडिओ काढत असते. तुम्ही जास्त प्रेम देत जावा आणि लाईक करत जावा आणि मला सबस्क्राईब करत सबस्क्राईब करत जावा आणि खूप सारं प्रेम राहू द्यात मित्रांनो. बाकी काही नाही म्हणणार, कारण मी सुद्धा प्रयत्न करते की तुमचं मन जिंकायचं. आणि लाईव्हला आल्यानंतर बोलत जावा रे मित्रांनो, कारण लाईव्हला येते आणि येतात अशी लाईव्हवर बोलायला, पण नाही का थोडी नुकतीच असतात, कारण की आम्ही नवी आहे म्हणून तुम्ही येत नाही का, असं आहे का, असं असतं का. थोडं म्हणजे आम्हाला पण तुमच्या मनातल्या भावना कळतील. म्हणजे भावना म्हणजे तुम्ही बोलला चालला तर आपली ओळख होऊ शकते सगळ्यांशी आणि माझी ओळख होऊ शकते तुमच्या सर्वांशी. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, काळजी घ्या.